रामकृष्ण नवरात्री उत्सवानिमित्त देवीच्या आरतीचा विचार आपण करतोय आणि अगोदरचे जे दोन कडवी आहेत त्यांच्याबद्दल आपलं दोन भागामध्ये बोलून झालंय. आता तिसऱ्या कडव्याच्या अर्थाकडे आपण वळूयात. तर तिसऱ्या अशा या कडव्यामध्ये आरतीचे जे रचयिता आहेत ते काय म्हणतात? प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा. प्रसन्न वदने हे माते, प्रसन्न वदने हे त्या ठिकाणी देवीला एक दिलेलं विशेषण आहे, स्तुती केली. सदा सर्वदा प्रसन्न चेहऱ्यानं राहणारी हे देवी माते, तू मला प्रसन्न हो. मला म्हणजे निज दासा असा शब्द वापरला. तुझा जो दास आहे, मी तुझा दास आहे आणि म्हणून तू मला प्रसन्न हो. आणि प्रसन्न हो असं जर कोणाकडून आपल्याला काही मागायचं असेल, त्याची प्रसन्नता करायची असेल तर त्याची स्तुती करावी लागते. आणि म्हणून देवीला प्रसन्न वदने या विशेषणानं या ठिकाणी देवी मातेची स्तुती केलेली आहे. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, तू नेहमी प्रसन्न होतेस तसं आता सुद्धा प्रसन्न हो. क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. क्लेश या शरीराच्या संबंधानं आपल्याला जे क्लेश होत असतात आणि त्याच्यामध्ये त्रिविध प्रकारचे ताप सांगितलेले शास्त्रानं, आधिभौतिक ताप, आध्यात्मिक ताप आणि आधिदैविक ताप, आणि सहा विकार आहेत या शरीराला, बरं का. त्याच्यानंतर षडरिपू सांगितलेले आहेत. सगळे जे क्लेश आहेत, क्लेश म्हणजे दुःख. थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्याला सरळ अर्थ बघायचा, त्याच्यामुळे आपण आपण जास्त सखोल या ठिकाणी विचार करणार नाही. या दुःखापासून तू माझी सोडवण कर, क्लेशापासून सोडी आणि भवपाशाला तोडी असं म्हटलेलं आहे. ज्यावेळेस पाश म्हणजे बंधन, पाश या शब्दाचा अर्थ अगोदर जाणून घेऊयात. पाश म्हणजे बंधन. आता बंधन सोडायला कधी कधी वेळ लागतो, तोडायला वेळ लागत नाही. एखाद्या वेळेस आगीसारखी घटना जर घडली आणि आपण पशुपालक जर असलो तर आपल्याला अनुभव असतो, आपले जनावरं गुरं बांधलेले असतात आणि मग जर आगीसारखी घटना घडली तर आपण ती त्याची जी त्याला जे काय दोर बांधलेला आहे तो सोडण्याच्या भानगडीत पडत नाही. काय जे असेल लोकांच्या जवळ ग्रामीण भागामध्ये विळा असेल, आडकित्ता असेल, ब्लेड असेल, जे काही अवजार मिळेल त्यानं होईल तेवढ्या लवकर त्याचा जो पाश आहे, त्याचं बंधन आहे ते तोडून आपण त्याला मोकळं करतो. त्याच्यामुळं मी या संसार दुःखामुळं त्रासून गेलेलो आहे आणि याच्यामधून मुक्त होण्यासाठी आधीर झालेलो आहे, म्हणून हे माते आता हे हा पाश सोडू नको, कारण सोडला तर पुन्हा बांधण्याची शक्यता आहे. ज्यावेळेस आपण चरायला जनावरं सोडतो सोडतो त्यावेळेस तर पुन्हा बांधण्यासाठीच आपण ते त्याचा दोरखंड तोडत नाही, परंतु मला पुन्हा याच्या बंधनात पडायचं नाही म्हणून तोडी. बघा आरतीची रचयिता किती सूक्ष्म विचार या ठिकाणी नरहरी महाराजांनी केलेला आहे. तर तोडी भवपाशा, हा भवपाश अर्थात जन्ममरणाचा पाश, भवरूपी संसाराचा पाश बंधन तू तोडून टाक, अशी या ठिकाणी देवी मातेला विनंती केलेली आहे. आंबे तुझ वाचून कोण पुरवील आशा, हे आंबा माते, हे आंबे तुझ्या वाचून माझी ही आशा कोण पुरवील. आपली जी आशा सासरमध्ये पूर्ण होत नाही ती सासरी सासुरवास सहन करणारी जी आपली मुलगी असते, कन्या असते, ज्याला ग्रामीण भागामध्ये आपण लेकबाळ म्हणतो, ती माहेरी जाऊन ती आशा प्रगट करते आणि आईवडिलांना म्हणते, आपल्या आईला म्हणते की माझी आशा त्या ठिकाणी तर पूर्ण होत नाही, माझी इच्छा पूर्ण होत नाही, मग तुझ्या वाचून माझी इच्छा कोण पूर्ण करेल, कारण ते लोक तर मला नाही म्हणतात, म्हणून तूच माझ्या सर्वात जवळची आहेस हे दाखवण्याचा या ओळीतून प्रयत्न आहे. आणि तुझ्या वाचून माझी आशा कोण पुरवील. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये संतांच्या बाबतीत सुद्धा असं या ठिकाणी एक ओवी त्या ठिकाणी रचलेली आहे की जरी माहेरी श्रीमंत होती तरी लळे यांचे लळे पुरती, नाही का. लळा पुरवणं म्हणजे आशा पुरवणं. तर तुझ्यासारखी श्रीमंत माझी आई असताना मी माझी आशा पूर्ण करण्यासाठी दुसऱ्याकडे का म्हणून याचना करायची, म्हणून तू माझी आशा पूर्ण कर, तुझ्या वाचून माझी आशा पूर्ण करणारी दुसरी कोणी नाही. नरहरी तल्लीन झाला पदपंकज लेशा. नरहरी या ठिकाणी या आरतीचे जे रचयिते आहेत, कवी आहेत, त्यांचं नाव आहे. आता याच्याबद्दल अनेक ठिकाणी शोध घेण्याचा मी प्रयत्न केला, परंतु हे नरहरी महाराज नेमके कोण आहेत याच्याबद्दल निश्चित असा पुरावा माझ्या तरी हाती लागला नाही. बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की समर्थ रामदास स्वामींनी ही आरती लिहिलेली आहे, परंतु त्यांच्या या ठिकाणी नामोल्लेख तसा काही केलेला नाही किंवा नरहरी या नावांनी त्यांनी आणखी काही रचना केलेल्या नाही, त्याच्यामुळं निश्चितही सांगता येत नाही. आणि संत नरहरी सोनार पंढरपूरचे निवासी यांच्याबद्दल सुद्धा असं म्हटलं जातं, परंतु ते सुरुवातीला शिवाचे भक्त होते आणि नंतर एका विशिष्ट साक्षात्कारानंतर ते पांडुरंगाचे सुद्धा भक्त झाले किंवा शिव आणि वैष्णव, शैव आणि वैष्णव या दोघांमध्ये भेद न मानता शिव थोर विष्णू लहान असा भेद त्यांनी टाकून दिला आणि पांडुरंगाचे सुद्धा भक्त झाले. म्हणून कदाचित त्यांनी सुद्धा देवीची आरती लिहिलेली असली पाहिजे, परंतु याबद्दल मला विशेष माहिती नसल्यामुळे मी याच्यावर काही भाष्य करणार नाही. तर हे जे नरहरी महाराज आहेत हे म्हणतात मी तल्लीन झालो पदपंकज लेशा, मी या ठिकाणी तल्लीन झालो, लीन झालो, आहे का नाही. आणि पदपंकज लेशा, पद म्हणजे चरण आणि चरण हे त्या ठिकाणी स्वरूपाच्या अर्थानं सुद्धा शास्त्रामध्ये वापरल्या जातो की समचरण दृष्टी किंवा माझे चित्त तुझ्या चरणी राहो वगैरे, तर स्वरूपाच्या ठिकाणी राहो म्हणून वापरले जातं. आणि पंकज म्हणजे कमळ, तर चरण कमळ, पदपंकज याचा अर्थ आहे चरण कमळ. तर तुझ्या चरण कमळाच्या ठिकाणी लेश याचा दोन यांना अर्थ घेता येईल. लेश म्हणजे चरण कमळाची धूळ, ती मी माझ्या मस्तकी धारण करतो आणि त्याच ठिकाणी पडून राहू इच्छितो म्हणून तल्लीन झाला शब्द वापरला. किंवा तुझ्या चरण कमळाचं म्हणजे तुझ्या स्वरूपाचा लेश म्हणजे थोडंसं सुद्धा ज्ञान जरी मला झालं तर मी त्याच्यामध्येच रमून जाईल, असं लेश या शब्दाचा असा सुद्धा अर्थ घ्यायचा की एक काहीतरी एक म्हणजे हजारावा लाखावा हिस्सा त्याचा असा लेश म्हणजे तुझ्या स्वरूपाचं अगदी थोडं जरी अंश मला कळाला तर त्या ठिकाणी मी तल्लीन राहील, अशी प्रार्थना करून देवीची आरती नरहरी महाराजांनी या ठिकाणी समाप्त केलेली आहे. असो माझ्या यथामतीप्रमाणे या ठिकाणी अर्थ लावण्याचा प्रयत्न केला आहे. भाविक भक्तांना याचा निश्चितच उपयोग होईल अशी आशा करतो आणि माता जगदंबा, माता आदिशक्ती सर्वांच्यावर कृपा करो अशी प्रार्थना करून थांबतो. रामकृष्ण हरी.